हाय मित्रांनो, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी वाळाचे भरपूर व्हिडिओ दाखवलेले, पण आज आम्ही गेलतो जंगलामध्ये. आणि मित्रांनो, जंगलात जायचं कारण असं होतं, आम्ही रानातल्या भाज्या शोधण्यासाठी गेलो होतो. मित्रांनो, आम्ही भरपूर फिरलो, पण आम्हाला रानातल्या भाज्या जास्त काही दिसल्या नाही.
खुशियों का तू सामान है, तू साथ है तो यूं लगे जीना
तर मित्रांनो, हे घाईपाताचं झाड आहे आणि याला जे फुलं येतात मित्रांनो, त्याची भाजी केली जाते. पण आता सध्या याला फुलं वगैरे काही नाही, त्यामुळे आपण इथून निघून गेलो. पुढं गेल्यानंतर मित्रांनो, आपल्याला हे कातसायरीचं झाड भेटलं. लहानपणी याचा कात खूप खाल्लेला आहे मित्रांनो. मित्रांनो, जंगलातून रिटर्न येताना आपल्याला हे म्हातारं भेटलं. या म्हाताऱ्याने सर्व भाजी काढून घेतली होती मित्रांनो, त्यामुळे आपल्याला काहीच भेटलं नाही. मग आपण निघालो घरी.